महाराष्ट्र आणि तेलंगणा येथील भाविक श्रद्धास्थान असलेल्या केळापूर जगदंबा संस्थानात भाविक भक्तांची गतवर्षीप्रमाणे याही वर्षी बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत यात्रा महोत्सवासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्र आणि तेलंगणातील विविध भागातून हजारो भाविक दर्शनासाठी दाखल झाले. विशेष म्हणजे तेलंगणातील आदिलाबाद येथून आलेल्या हजारो भाविकांनी पायदळ यात्रा करत देवीचं दर्शन घेतलं. या यात्रेमुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं. सत्तावीस सप्टेंबर रोजी सात वाजता तेलंगणा येथून हजारो भाविक केळापूरकडे निघाले. रात्री दहा वाजेपासून पायदळ यात्रेकरूंची गर्दी वाढत गेली. भाविक डीजेच्या तालावर देवीच्या भजनात मग्न होऊन जय माता दी, जय माता दी जय घोषात नाच गात पायदळ प्रवास करत होते. यात्रेदरम्यान आदिलाबाद ते केळापूर महामार्गावर भाविकांनी चहा, नाश्ता, जेवण आदी आयोजित केलं होतं. त्यामुळे यात्रेकरूंना कोणतीही अडचण भासली नाही. यावेळी पांढरकवडा येथे चोख पोलीस बंदोबस्त ठेवून सुरक्षा व्यवस्था असल्याने कार्यक्रम सुरळीतपणे पार पडला. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. स्थळ पांढरकवडा, प्रतिनिधी निलेश श्रीराम, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.